आज दिनांक 1 ऑगस्ट रोजी संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवसानिमित्त धर्मवीर प्रतिष्ठान आयोजित माननीय श्री बाजीरावदादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आज भव्य दिव्य असा रक्तदान शिबिराचा नियोजन करण्यात आलेलं आहे. शिवाजी महाराज चौकामध्ये शिवतीर्थ या ठिकाणी आज आपण रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या शिबिरामध्ये आज 355 लोकांनी रक्तदान केलेलं आहे. आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या माध्यमातून आम्हाला वैद्यकीय सहायता निधीचे हे पेशंटला मदत करत असताना आम्हाला जो अनुभव आला की बहुतेक ठिकाणी बऱ्याच वेळा पेशंटला रक्ताचा तुटवडा भासतो आणि त्यानिमित्त आज आम्ही एक मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवसाचे औचित्य साधून रक्तदान शिबिराचं नियोजन केलं होतं. आणि या शिबिराला आज बीड शहरातून आणि आजूबाजूच्या खेड्यातून असा प्रचंड असा प्रतिसाद मिळाला आणि या ठिकाणी 355 लोकांनी येऊन इथं रक्तदान केलं. आणि हे रक्तदान करत असताना लोकांना आम्ही वृक्षारोपण एक प्रत्येक रक्तदात्याला एक झाड देऊन ते वाढवण्यासाठी आज दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे आज भरपूर लोकांनी आम्हाला प्रतिसाद मिळाला रक्तदान.